नमस्कार, मी आशा, ACTIVE COOKING परत एकदा आपले स्वागत. आज आपल्याला सहज सोपा आणि बिना मसालेदार असा साधा पदार्थ बनवायचा आहे, तो म्हणजे आहे वरणफळ, मुगाच्या डाळीचे वरणफळ. मुगाच्या डाळीचे वरणफळ का म्हणतो? वरणफळ म्हणलं की वरण शिजवलेलं घालतो किंवा वेगवेगळ्या डाळी टाकतो, पण ही मुगाची डाळ वापरायची आहे आणि सोप्या पद्धतीने, अगदी सोप्या, कोणता मसाला नाही काही नाही, अशी मुगाची डाळ थोडीशी भिजू घालून तीच आदनात टाकून त्याच्यावर लगेच वरणफळ बनवायचे आहे. असा सोपा, सुंदर, खमंग, तोंडाला चवदार चव येणारा असा सुंदर पदार्थ बनवा, त्याला म्हणतात वरणफळ. पहिल्यांदा आपण गॅसवर टोपलं ठेवून थोडंसं त्यात अर्धा चमचा तेल घालूयात. आपण थोडी मोहरी, अर्धा चमचा जिरं, किंचित हिंग, थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये आता पाणी घालून घेऊयात. वरणफळ म्हणल्यानंतर आपल्याला वाटतं वरण, पण आपल्याला ह्याच्यात मुगाची डाळ शिजायला घालायची आहे, म्हणून थोडंसं पाणी आपण जास्त घालायचं आहे. जास्त म्हणजे जर एक वाटी कणिक असेल तर अंदाजे 7 वाट्या तरी पाणी आपल्याला लागतं डाळ शिजून आपली फळं शिजण्यासाठी. तर आपण हे पाणी घातलेलं आहे, थोडीशी हळद घालूया आणि आता हे पाणी थोडीशी उकळी आल्यानंतर मग आपल्याला याच्यात धुवून ठेवलेली मुगाची डाळ आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. चवीसाठी मीठ घालूया. छोटी छोटी फळं करून त्यामध्ये आपण आता सोडायला सुरुवात करूया. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण काय करू, ही मुगाची डाळ मी अर्धी वाटी मुगाची डाळ धुवून 2 ते 3 वेळेस पाण्याने धुवून स्वच्छ धुवून एक 15 मिनिटं मी भिजू घातली होती. आता मी यामध्ये टाकते. आपण याच्यामध्ये मुगाची डाळ टाकल्यानंतर त्याला थोडंसं असं हलवून घेऊया. आता ही मुगाची डाळ शिजायची आपण वाट नाही पाहायची. आता हे शिजत शिजत आता आपल्याला वरून ह्याच्यामध्ये वरण फळं करून टाकायचे आहेत, कणकीचे फळं करून त्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. आता आपण मीडियम पातळ आपल्याला करायचं आहे, कारण का तर शिजताना लवकर शिजतं आणि तुम्हाला कसं का मुलींना शिजले थोडंसं कळत नाही, पण तसं काहीच नसतं. हे टाकताना कुठे ह्याला शायनिंग आहे का? नाही आहे. जसं हे शिजत येईल वरणफळ तशी तुम्हाला त्याच्यावर शायनिंग दिसते. त्याच्यातही आपण काहीच टाकले नाही, साध्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं नुसती कणिक मळली, मीठ आणि जिरा पावडर टाकून आणि चौकोन छोटे छोटे का करायचे की मुलांना खायला त्रास होत नाही बाबा, म्हणून आपण ते छोटे छोटे चौकोन करत आहोत. आणि हे चौकोन करून आपण आपल्या आदनामध्ये टाकत आहोत. आता आता आपण केलेले हे वरणफळ टाकून घेऊया. छान चविष्ट लागतात हे आणि सोपी पद्धत, जास्त करायला पण वेळ लागत नाही. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. ही अगदी आमच्या घरची तरी सोपी पद्धत, ज्याला मसाला लागत नाही, काही नाही काही नाही. असंच आता प्रत्येक पोळीचे लाटून असे तुकडे करून त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. असे वरण छोटे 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 फळं करून हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि असे फळ टाकल्यानंतर मात्र त्याला एकदा पळीनं किंवा चमच्यानं आपण हलवत राहायचं, म्हणजे खाली डाळ जी असते की नाही, डाळ बुडायला लागणार नाही आणि ते शिजत राहील आणि त्यासोबत हे फळंही शिजत राहतील. असंच आपल्याला आता आपल्या 3 पोळ्याचं टाकायचं आहे. आता आपण पाहू शकतो की आपण सगळे फळं याच्यामध्ये टाकलेले आहेत. आपण वरण आपलं पोळी आपली कटिंग केली की मध्ये का टाकायची आणि का हात फिरवायचा, कारण एकाला एक ती पोळी चिटकायला नाही पाहिजे, म्हणून पटकन एक पोळी टाकली की हात मध्ये पळीनं हलवत राहायचं, एक पोळी टाकली की पळीनं हलवत राहायचं. आता आपली मुगाची डाळ आपोआपच शिजणार आहे, हिला आपण वरून वरण करून टाकलेलं नाही, काय नाही, मुगाच्या डाळीचंच आपल्याला करायला, त्यामुळे पौष्टिक हेल्दी आणि कसली ॲसिडिटी वाढणार नाही, काही नाही. जसे फळं शिजतील तसं ते शायनिंग पण येईल, शायनिंग येईल आणि जी आपण डाळ टाकलेली खाली ते शिजून त्याला मिळून घेईल. तर आपण पाहू शकतो की आपण केलेले सगळे फळं आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर आता आपण याला आता घालणार आहोत सोपी आणि सगळ्यात नवखी पद्धत, म्हणजे आपण किसून घेतलेलं खोबरं आणि लसूण हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. लसूण आणि खोबरं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. एक 5-6 पाकळ्या लसूण आहे आणि 2 चमचे खोबरं आहे. आपण ह्यामध्ये टाकू आता.
थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ, किंचित हळद आणि आता ह्याला छान हलवायचं. आपण ह्याला लसण फोडणीत पण घातला नाही आणि याच्यात पण नाही, लसण आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे. आणि वेगळी नेहमीपेक्षा वरणफळाची काहीतरी वेगळी चव लागते आणि जी चव अशी आहे की लसण आहे का नाही किंवा लसणाचा वास येईल का असं काही होत नाही, कारण लसण आतमध्ये आहे. हे थोडेसे वेगळे आणि नवीन वरणफळ आहेत, पण छान आहेत. आता ह्याला आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून शिजवून घेऊया. पण तुम्हाला वाटलं की याला आता असा मीठ कमी वाटेल का किंवा मीठ नसेल तर एकदा चव पाहायची बरं, कारण कसं असतं प्रत्येकाचं वेगळं वेगळं हे असते, माप असतात. थोडीशी चव घेऊन बघायची, त्यात परत थोडंसं मीठ घालायचं आणि त्याला झाकून ठेवायचं एक 10 मिनिटासाठी मीडियम बारीक गॅसवर. आणि 10 मिनिटांनी परत एकदा काढून पाहायचं याला. आता पाहू शकतो मस्त खमंग वास येत आहे आणि छान वरणफळ छान शिजलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण याला काढून घेऊया. लोणचं, पापड आणि वरणफळ कॉम्बिनेशन अतिशय सुंदर लागतं. सोप्या पद्धतीचे आणि छान अशी खमंग अशी वरणफळं कमी वेळात आपण बनवू शकता.
तर आपले मुगाचे वरणफळ तयार झाले आहे. ही रेसिपी अतिशय सोपी आणि अवघ्या 15 ते 20 मिनिटात बनणारी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, भरपूर प्रमाणात शेअर करा, ACTIVE COOKING चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहण्यासाठी धन्यवाद.